कापशी म्हणजे आपली kapashi senapati.
Senapati Kapshi. हो.
ओके. नाही भेटलोय तसं आम्ही आत्तीला भेटलोय, आत्तीशी आम्ही बऱ्याचशा चर्चा केल्या आहेत.
हो.
मूळ मुद्दा असा की आमच्या आईची आत्ती बरं का ती.
हं.
आता यामध्ये गंमत अशी आहे की आपण नेहमी काय करतो, आईची आत्या, वडिलांची आत्या, आपण यांना आजी म्हणतो. आम्हाला पहिल्यापासून तोच एक शब्द तोंडात बसला की आत्तीच बोलायचं.
हो.
आणि विशेष गोष्ट अशी आहे ना की आत्तीला आमच्या कधीही जाऊन भेटावं, पाटील आत्या आमची कधीही जाऊन भेटावं, नेहमी एकदम चेहरा फुललेला असतो, सगळ्या मुलांशी एकदम आहे त्या नॉर्मल ट्युनिंग मध्ये बोलते, कधी हो कधी कोणावर रागवणार नाही, काय नाही काय नाही.
हसमुख. हो. खूप मायाळू आहे.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आजही तुम्ही जरी माझ्यासोबत आलात, आईसोबत जरी आलात, तुम्ही आजही जरी आत्याकडे गेलात तरी सुद्धा तुम्हाला जेवल्याशिवाय सोडणार नाही. प्लस मध्ये जर समजा तुम्ही लहान असाल तर तुमच्यासाठी काही ना काही चॉकलेट वगैरे काही ना काही आणून ठेवलेले असतील किंवा इतरत्र काही काही गोष्टी असतील ह्या आणून ठेवलेल्याच असतात.
हो.
म्हणजे थोडक्यात बोलायचं असं की ही आपली एक कोल्हापुरी पद्धत आहे की तुम्ही कुणाच्या घरी जरी गेलात तर तो व्यक्ती तुम्हाला पाहुणचाराशिवाय सोडणार नाही, अशी आपली आत्ती नाही का.
हं. हो, हो. हो.